स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या दुःखद निधनानंतर आमच्या कोठे परिवाराचे कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळणारे आदरणीय स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या आकस्मिक निधनाने आम्हा सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे पवित्र गंगा नदीत शाही स्नान करत असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने आदरणीय महेश अण्णांनी आपला प्राण गमावला. स्वर्गीय तात्यासाहेबांनी आम्हाला एकत्रित कुटुंब म्हणून जपले, घडवले आणि आदर्श कुटुंबाची शिकवण दिली. माझ्या वडिलांचे स्वर्गीय राजेश अण्णा विष्णुपंत कोठे यांचे निधन मी अवघ्या सात वर्षाचा असताना झाले. त्या कठीण काळात तात्यासाहेबांनी कुटुंब प्रमुख म्हणून आम्हा भावंडाचे व संपूर्ण कुटुंबाचे पालकत्व निभावले. त्यांच्यानंतर स्वर्गीय महेश अण्णांनी ही जबाबदारी समर्थपणे पार पाडली आणि तात्यासाहेबांचे सामाजिक व विधायक कार्य पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्हाला नेहमी प्रेरणा व मार्गदर्शन दिले. महेश अण्णांच्या आकस्मिक जाण्याने आम्हा परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. हा आघात सहन करणे अत्यंत कठीण होते. यातून सावरण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला भेटून आम्हा भावंडाचे सांत्वन केले. आपल्या शब्दांमधून आणि कृतीमधून मिळालेला आधार, आशीर्वाद आमच्यासाठी फार मोलाचा ठरणार आहे. आपल्या आशीर्वादाने आणि प्रोत्साहनाने आम्हाला स्वर्गीय तात्यासाहेबांचे, महेश अण्णांचे आणि माझे वडील राजेश अण्णांचे सामाजिक व राजकीय कार्य पुढे नेण्यासाठी बळ मिळत आहे. आपल्या प्रेमळ सहकार्याने आणि आशीर्वादाने आम्हाला यापुढेही तसाच आधार मिळावा हीच अपेक्षा. आपण दिलेला हा धीर व साथ आम्हाला या संकटातून सावरण्यास नक्कीच ऊर्जा देईल. आपल्या सर्वांचे आम्ही सर्व कोठे कुटुंबीय भावंड ऋणी आहोत.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.